शिवाजीनगर परिसरातील अभिषेक बेकरीमध्ये पहाटे साडेचार वाजेच्या सुमारास अचानक आग लागल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या आगीत बेकरीमधील सर्व साहित्य जळून खाक झाले असून यात कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. आगीमध्ये बेकरीतील साहित्य, यंत्रसामग्री, कच्चा माल आणि तयार माल जळून खाक झाला असून चार ते पाच कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचे बेकरी मालकाने सांगितले आहे. या घटनेची माहिती अग्निशमन दलाला मिळताच घटनास्थळी अग्निशमन दलाच्या जवानांनी अवघ्या काही मिनिटात धाव घेत शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. आग विझवण्यासाठी सातपूर अंबड एमआयडीसी सिडको आणि सातपूर एमआयडीसी येथील सहा ते सात बंब मागवण्यात आले. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र बेकरीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे मालक आणि कामगार वर्गावर आर्थिक संकट ओढवले आहे. घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने घटनास्थळी जमले होते. पोलिसांनी या गर्दीवर नियंत्रण आणले. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे.
पहाटे पहाटे अभिषेक बेकरी, शिवाजीनगर येथे अकस्मात आग लागली असता अ, सातपूर केंद्राचा बाउजर, एक मल्टीपर्पज व्हॅन आणि सिडको केंद्राचा बाउजर आणि एम I D सीचा एक व्हॅन अशा गाड्यांनी मिळून आग कंट्रोलमध्ये आलेली. आग विझली. जवळजवळ काही नुकसान झालेलं नाही, जीवितहानी वगैरे झालेली नाही आणि सध्या धूर निघतोय, काम चालू आहे पाणी.
आज पहाटे चार वाजून पस्तीस मिनिटांनी पन्नास मिनिटांनी शिवाजीनगर येथे अभिषेक बेकरी याला आग लागली आहे असा सातपूर अग्निशामक दलास फोन आला. त्यानुसार अग्निशामक दलाचा तेहतीस झिरो आठ बंब घेऊन आम्ही स्टाफसह इथे रवाना झालो. आगीचं रौद्र रूप खूप असल्याने सिडको एम I D C व सातपूरचे दोन बाउजर असे चार बाउजरने प्रत्येकी दोन दोन खेपा मारून आग कंट्रोलमध्ये सकाळी साडेसातपर्यंत आणलेली आहे. आता सध्या सामान जास्त असल्यामुळे, ते अस्तव्यस्त असल्यामुळे ते बाजूला करण्याचं काम चालू आहे. सध्या तरी आग कंट्रोलमध्ये आहे.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी मंगेश एरंडे, सातपूर.